दिग्रसच्या न्याय मंदिरामध्ये थोर महापुरुषांची वकील संघ व माननीय न्यायाधीश यांच्या वतीने जयंती उत्साहात साजरी. दिग्रसच्या न्याय मंदिरामध्ये थोर महापुरुष लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती वकील संघ व न्यायाधीश यांच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी न्यायाधीश क स्तर माननीय श्री भारत जगदाळे साहेब बोलताना म्हणाले की, आदर्श कार्यक्रम आपल्या भारत देशामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले. जातपात धर्मामध्ये समता निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. महापुरुषांचा प्रचार आणि प्रसार आत्मसात करून त्यांची बीज रोवण्यासाठी प्रत्येकाला कला अंगीकारल्या गेली पाहिजे व आपापल्यामधील भेदभाव दूर केला पाहिजे. आज सामाजिक वातावरण हे डिस्टर्ब झालेले आहे. जयंती साजरी करून हा उद्देश पूर्ण होणार नाही, तर आपल्याला महापुरुषांचा प्रचार आणि प्रसार आत्मसात करून त्यांचे बीज इतरांमध्ये रोवण्यासाठी महापुरुषांच्या कला अंगीकारल्या गेल्या पाहिजे, तरच आपला उद्देश सफल होईल. दिग्रस न्याय मंदिरामध्ये महापुरुषांची वकील संघ व न्यायाधीशांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक या महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी न्यायाधीश भरत जगदाळे साहेब, न्यायाधीश श्री डोके साहेब उपस्थित होते. तर कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाला लाभलेले पाहुणे तालुका वकील संघ आर्णीचे अध्यक्ष ॲडव्होकेट DD Rathod उपस्थित होते. तसेच तालुका वकील संघ दिग्रसचे अध्यक्ष ॲडव्होकेट इरफान औरंगाबाद तसेच सचिव ॲडव्होकेट नितीन कुबडे, सदर कार्यक्रमाचे आयोजक तथा तालुका वकील संघ दिग्रसचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पंकज खडसे व सर्व वकील मंडळी उपस्थित होती.
आणि खरंच हा जो आजचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम अतिशय आदर्शवत आहे असं मला वाटतं, कारण की आपल्या देशामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले आणि या सगळ्या महापुरुषांनी आपल्याला काहीतरी समाज प्रबोधनपर, जात पात धर्मामध्ये समता निर्माण व्हावी या गोष्टीवरती आपल्याला नेहमी आदर्श विचार, आदर्श तत्व दिलेले आहे आणि त्याचीच एक आठवण, ती जागरूकता आपण स्वतःमध्ये आणावी आणि समाजामध्ये पण त्यांच्या विचारांचा आपण प्रचार प्रसार करावा. त्यासाठी आज जो वकील संघाने कार्यक्रम आयोजित केला हा खरंच अतिशय कौतुकास्पद आहे. आणि माझ्यापूर्वीचे जे वक्ते होते सन्माननीय ॲडव्होकेट श्री ND Kubde वकील साहेब यांनी आत्ताच नमूद केलं की आपण फक्त जयंती साजरी करून हा उद्देश पूर्ण होणार नाहीये, तर आपल्याला या महापुरुषांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करणे आवश्यक आहे.
आणि आज जर आपण बघितलं तर कुठंतरी सामाजिक वातावरण डिस्टर्ब झालेलं आहे आणि या सामाजिक वातावरण झालेल्या डिस्टर्ब वातावरणाला आपल्या सर्व सुशिक्षित लोकांनी याला कुठंतरी आवाज उठवला पाहिजे. आपण ही आपल्यामधला भेदभाव काढला पाहिजे आणि समता स्थापन करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. एवढे बोलून मी दोन्ही महापुरुषांना माझ्या वतीनं, सर्वांच्या वतीनं अतिशय विनम्रपणे, नम्रपणे अभिवादन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवितो.